पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर आहेत. तामिळनाडूमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते एकोणीस हजार आठशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी होणार आहे. याशिवाय तामिळनाडूतील रेल्वे, रस्ते, तेल आणि वायू आणि नौवहन क्षेत्राशी संबंधित अनेक प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करणार आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते तिरुचिरापल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन देखील होणार आहे. पंतप्रधान कल्पक्कम इथं देशी बनावटीचं डेमॉन्स्ट्रेशन फास्ट रिॲक्टर इंधन पुनर्प्रक्रिया संयंत्र राष्ट्राला समर्पित करणार आहेत. या दौऱ्यात ते भारतीदासन विद्यापीठाच्या अडतीसाव्या दीक्षांत समारंभाला संबोधित करणार आहेत. लक्षद्वीपमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. याद्वारे लक्षद्वीप बेटांना दूरसंचार, पेयजल, सौर ऊर्जा आणि आरोग्य क्षेत्राशी संबंधित विकास प्रकल्पांचा लाभ मिळू शकेल. स्वातंत्र्यानंतर प्रथमच लक्षद्वीप समुद्राखालून जाणाऱ्या ऑप्टिबर ऑप्टिक ऑप्टिकल फायबर केबलद्वारे जोडलं जाणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्राला समर्पित करण्यात येणाऱ्या इतर प्रकल्पांमध्ये कावरत्ती येथील सौर ऊर्जा प्रकल्पाचा समावेश आहे, जो लक्षद्वीप बेटांवरचा पहिला बॅटरी सुविधेवर चालणारा सौर ऊर्जा प्रकल्प आहे.